ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमतवर विधानसभा निवडणुकीचं कुरुक्षेत्र आणि हे कुरुक्षेत्र हरियाणा जम्मू काश्मीरच्या मैदानात लढलं जात आहे आणि आपण जाणून घेऊया काय स्थिती सध्या बदलतीये बघा. आणि या कुरुक्षेत्रावरती जे आतापर्यंत हाती कल आले त्यानुसार हरियाणात चुरशीची लढत होतीये. एकतर्फी लढत होईल असं बोललं जात होतं, पण भाजपनं हरियाणामध्ये आश्चर्यकारकरित्या जोरदार मुसंडी मारली आहे. भाजपनं आता फिफ्टी पार केली आहे, पण या सगळ्यामध्ये काँग्रेस पिछाडीवर पडली आहे. तेहतीस जागांवरती काँग्रेस सध्या आघाडीवर आहे. भाजपनं मात्र मोठी मुसंडी मारल्याचं आपल्याला दिसतंय. बघा हरियाणातल्या नव्वद जागांवरचं चित्र काय, तेहतीस जागांवरती काँग्रेस आघाडीवर आहे. या विधानसभेमध्ये सध्या तरी भाजपनं तिथं आघाडी घेतल्याची दिसते. आर एल डीला दोन, आपला शून्य आणि इतरांना चार अशा प्रकारची ही स्थिती तिथं पाहायला मिळते. जम्मू काश्मीरच्या कुरुक्षेत्रावर काय घडतंय तर तिथं इंडिया आघाडीला अठ्ठावीस, भाजपला सत्तावीस जागा, नव्वद जागांपैकी जे के पी डी पीला चार जागा केवळ आणि इतरांना अकरा जागा. म्हणजे ही सगळी परिस्थिती आहे. सर, हरियाणाबद्दल आपण बोललो, ट्रेंड सेट झालाय का?
नाही, अजून बरा बराच वेळ आहे, कारण अनेक ठिकाणी आता दु तिसऱ्या किंवा चौथ्या फेऱ्या सुरू झाल्यात.
हम्म
साधारणतः सोळा ते अठरा फेऱ्या होतील. म्हणजे आता जर लेटेस्ट सांगायचं झालं तर बरेचसे मतदारसंघ आहेत जिथे अजूनही एक हजारच्या आत लीड दिसते.
हम्म हो
आता हा मतदारसंघ आहे निलोखेरी म्हणून, इथे भाजपा चौथ्या तिसऱ्या फेरी अखेर सातशे पासष्ट मतांनी पुढे आहे.
हां, म्हणजे म्हणजे लोकसभेला जसं होतं तसं दिसतंय की पाचशे चारशे मतांनी ह्या सगळ्या जागा पुढे मागे दिसत आहेत.
आणखी आहे नरवानामध्ये तीन फेऱ्या झाल्यात, सहाशे पासष्टची आघाडी आहे, कुठे त्र्याण्णव मताची आघाडी आहे, कुठे सतराशे आहे.
हां,
तर मला वाटतं की हा एकशे नव्याण्णव खरखोदा म्हणून एक मतदारसंघ आहे, तिथे भाजपा एकशे नव्याण्णव मतांनी आघाडीवर आहे. चौदापैकी पाच फेऱ्या झाल्या आहेत तिथल्या आत्तापर्यंत.
ठीक आहे.
याचाच अर्थ हा कल कुठल्याही बाजूला जाऊ शकतो, अशी परिस्थिती आताची अनेक मतदारसंघांमध्ये आहे.
हम्म
पण एक मला वाटतं की निश्चित एक भाजपाने मोठा स्विंग या मागच्या अर्ध्या तासात घेतलेला दिसतोय.
खरंय. किशोर तिवारी जी, उम्मीद पे दुनिया कायम है.
नाही नाही, जे वास्तविकता आहे ती तर बोललीच पाहिजे की जाटलँड बघा किंवा कुरुक्षेत्र घ्या, यामध्ये मला असं वाटते की आम्हाला अपेक्षेपेक्षा कमी जागा लीड मिळत आहे.
हम्म
आणि भाजपच्या जी फाईट आहे, जशी तुम्ही त्यांना पहिले तर दोन तिन्ही नव्हते, जाटलँडमध्येही नव्हते आणि कुरुक्षेत्रातही नव्हत्या, अहिरवाल येथे तर त्यांना मिळेल असं वाटत होतं.
हां
तर मी बघतो थोडं डिटेलमध्ये की लोकसभेमध्ये ज्या ठिकाणी भाजपच्या जागा निवडून आल्या होत्या त्या ठिकाणी भाजप हा चुरशीच्या लढतीत आहे.
हां बर
मात्र मला सरप्रायझिंग वाटते की ज्या क्षेत्रात म्हणजे आम्हाला जास्त असंतोष दिसला शेतकऱ्यांचा, त्या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी भाजप मार्जिनल लीड असेल, परंतु भाजपला लीड मिळणं हे मला तरी चिंतेचं वाटते.
हां हां
कारण आता बघा ना, एक दीड तासापासून मी बघतो तर दहा सीटचा फरक आहे. मला वाटते शैलजा फॅक्टर कुठे कुठे चालला असं दिसायला लागलं.
हम्म हम्म बर
कारण मला अचानकपणे सात आठ ठिकाणी बीएसपीलाही चांगली मतं मिळाली आहेत, तर काही ठिकाणी आपच्याही लोकांनी कन्सिडरेबल दोन दोन चार चार हजार मतं खाल्ली आहेत.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.